दरम्यान आचारसंहिता लावणं योग्य आहे का? ही आचारसंहिता आधीच लावायला हवी होती का? याबाबत parbhaniतील मराठा समाजाच्या तरुण आणि तरुणींना काय वाटतंय हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी पंकज क्षीरसागर यांनी.
आचारसंहिता जी मराठा समाजाने ठरवून दिलेली ती एकदम बरोबर आहे आणि ह्याच्यामध्ये अजून त्यांनी बदल करावे. जे काही निगेटिव्ह पॉइंट्स आहेत ह्याच्यामध्ये मला एक जो खरा पॉईंट जो की सुधारावा असं वाटला की ह्याच्यामध्ये एक दिलंय तुम्ही एफडी, जर तुमची इच्छा असेल तर मुलीच्या नावावर तुम्ही एफडी करून द्या, तर हा त्यांनी कॅन्सल करून जे बाकीचे चांगले पॉईंट्स आहेत त्याच्यावर लक्ष द्यावं. याच्यामध्ये ऍड करायला अजून जो लग्नाचा खर्च आहे तो अर्धा अर्धा करावा. या सगळ्या परंपरा ज्या आहेत आजपर्यंत चाललेल्या त्या कुठेतरी बंद कराव्या आणि जे मुलीच्या घरच्यांवर येणारं दडपण आहे ते कमी व्हावं.
ऍक्शन पण घेत आचारसंहिता लागू करण्यात आलेली, पण हे खरंच योग्य आहे का? कारण की 1961 साली जे आपण हुंडा प्रथा बंद करण्यासाठी कायदा लागू केला भारत सरकारनं, पण ते अजून काही हुंडा प्रथा बंद नाही झालेली, ती कंटिन्यू चालू आहे ना. त्या काळात जे हुंडा घेणं योग्य होतं, पण आताच म्हणजे जितकं पण योग्य नव्हतं, पण कसं आहे आता ह्या काळात मुली आणि मुलं समान आहे, तर मग हुंडा देणं काय गरजेचं आहे?
जी मराठा समाजाने आचारसंहिता लागू केलेली तिची अंमलबजावणी ही तात्काळ झाली पाहिजे आणि समाजाने या अंमलबजावणीचे पालन केले पाहिजे.
याच्यामध्ये मला एवढंच वाटतं की प्रशासनाची दक्षता आणि समाजाची जागरूकता हे दोन्ही जर सोबत झाले तरच अशा पुढच्या घटना होणार नाहीत. स्वतःहून जर समानता वापरली, जर खर्च आपण वाटून घेतला तर तो अजून उपयोगी राहील.
हे हुंडा देणं पहिलं तरी अतिशय चुकीची बाब आहे, कारण मुली पण शिकलेल्या असून त्यांना त्यांच्या सासर समोर झुकावंच लागतं, कारण ही आपली आलेली पारंपरिक पद्धतीच आहे, त्यामुळं हे असं होतं अजिबात कामा नये.